धनगर आरक्षण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पारेकरांचे राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकातून पंढरपूर पैदल यात्रा सुरू. स्वातंत्र्यापासून धनगर समाज एसटीच्या आरक्षणासाठी झगडत आहे. सरकारने धनगर समाजाला आरक्षण द्यावे या मागणीकरिता धनगर समाज बांधवांनी पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता अकोल्यातील मल्हार महासंघ संघटनेचे विदर्भ अध्यक्ष शंकर पारेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक येथून आपली पंढरपूर पैदल यात्रा सुरू केली आहे. धनगर समाज हा स्वतंत्र काळापासून आरक्षणासाठी लढत आहे. सत्तेतील महायुती सरकारने धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडविण्याचे आश्वासन दिले होते, मात्र त्यांना विसर पडला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांना धनगर समाजाचा सामना करावा लागेल, अशी माहिती यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते ज्ञानेश्वर सुलताने यांनी दिली आहे.
जय मल्हार. पंढरपूर इथं उपोषण करताना मी आज उपोषणकर्त्यांच्या करता भेट देण्याकरता मी माझी पायी पंढरपूर वारी अकोला इथून सुरुवात करत आहे. तसेच त्या झोपल्या सरकारना जागा करण्याकरता माझी वारीची माझी आज सुरुवात इथून होणार आहे. सहावा दिवस उपोषणकर्त्यांचा आहे. त्यांना आजपर्यंत आमचे सर साठ वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वीची मागणी जी आहे ते ठराविक मागणी झाल्या न नसल्यामुळे आरक्षणकर्ते आज पंढरपूरला लढा घेत आहेत. त्या लढा देण्या देणाऱ्या व्यक्तींना माझा पाठिंबा देण्याकरता शंकर पारेकर मी अकोला इथून माझ्या धनगर समाज बांधवांनी मला सोबत साथ दिली. मी पंढरपूरच्या पायीवारीला चाललो आहे. जय मल्हार, जय हिंद.
पंढरपूर येथे धनगर समाजाच्या योद्ध्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून उपोषणाला सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जी धनगर समाजाला छत्तीसव्या क्रमांकावर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात अनुसूचित जमाती संदर्भात जी नोंद आहे, फक्त आम्हाला अंमलबजावणी करण्यासाठी या शासनाने, प्रत्येक शासनाने, जे जे काही शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या शासनाने फस धनगर समाजाला फसवलं, त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून जे उपोषणासाठी बसलेले आहेत पंढरपूर तिथे आमचे पारेकर हे आज इथून पैदल पंढरपूरला जाऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज चाललेले आहेत. आणि म्हणून असे अनेक महाराष्ट्रातले आता अनेक युवक या संग्रामात आपलं आयुष्य झोकून देतील आणि आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी शासनास कटिबद्ध करतील. आणि शासनाने सुद्धा याचं भान ठेवावं की धनगर समाजाचा आरक्षणासंदर्भात फक्त अंमलबजावणी करण्यासाठी कार्यवाही करावी, यासाठी शासन लवकरात लवकर निर्णय घेईल, अन्यथा येणाऱ्या काळात शासनाला जो कोणी शासन असेल त्याला जागा दाखवण्यासाठी धनगर समाज हा कटिबद्ध राहील किंवा त्याचा हिसका येणाऱ्या निवडणुकीत शासनाला दाखवून देण्यात येईल. आणि म्हणून आणि म्हणून पारेकरांना आमच्या धनगर समाजाच्या व सर्वांच्या शुभेच्छा.